पोलिसांशी हुज्जत घालणाऱ्या मद्यधुंद तरुणाईवर अखेर गुन्हा दाखल झालाय. 8 जणांविरोधात गुन्हा दाखल करत अटकेची कारवाई करण्यात आली आहे. गंगापूर रोड, कॉलेज रोड परिसरामधील हुक्का पार्लरवर कारवाईचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत आणि गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशील सुमडे यांनी तडकाफडकी त्यांची बदली झालेली आहे आणि गंगापूर रोड, कॉलेज रोड परिसरातील अनेक हॉटेल चालकांना नोटिसा सुद्धा बजावण्यात आल्या. अधिकची माहिती कर आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, एक 2 दिवसांपूर्वी ही माहिती आली होती, बातमी आली होती, हा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला होता. मात्र अखेर आता पोलिसांशी हुज्जत घातल्यामुळे आता मद्यधुंद तरुणाईवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काय नेमकी कारवाई करण्यात आली आता पोलिसांकडून?
सध्या खरं तर गंगापूर रोड परिसरामध्ये पोलिसांशी मद्यधुंद अवस्थेमध्ये असलेल्या ज्या तरुणाईने गोंधळ घातला होता, उन्माद त्यांचा अक्षरशः सुरू होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर व्हायरल झालेल्या व्हिडिओ प्रकरणी अखेर नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर गंगापूर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक होते त्यांची देखील या प्रकरणामध्ये तडकाफडकी बदली नाशिकच्या पोलीस आयुक्तांनी केलेली आहे. महत्वाची बाब म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर गंगापूर रोड आणि कॉलेज रोड परिसरामध्ये असलेले जे बार आहे त्यांना याबाबतच्या नोटिसा देखील बजावलेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नाशिक पोलिसांच्या माध्यमातून कडक कारवाई केली जाईल अशा स्वरूपाचं आश्वासन देखील दिलं जात आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये नाशिकच्या रस्त्यांवर तरुणाईचा उन्माद दिसणार नाही अशी अपेक्षा करायला हरकत नाही आणि अशा स्वरूपाची अपेक्षा देखील आता नाशिककरांकडून व्यक्त केली जाते. श्रद्धा.
निश्चित. आणि या संदर्भात 8 जणांविरोधात गुन्हा दाखल करत त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.